हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. तर ही आहे माझी पूर्ण फॅमिली आणि आत्ता आम्ही चाललोय ट्रिपला. तर लोकेशन मी सांगेलच तुम्हाला.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! हर हर महादेव, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी.
तर आम्ही घोषणा दिल्या आणि स्टार्ट केले आमची ट्रॅव्हलिंग. तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की आम्ही टेम्पोने का चाललो आहे, तर हा आमचा घरचा टेम्पो आहे म्हणून चाललो आहे.
नाही या या संसाराच्या पायी देव देव आठवला नाही.
या या संसाराचे कोडे किती आणावे ते थोडे. या या संसाराचे कोडे किती आणावे ते थोडे. आठ आठवला नाही देव, आठवला नाही, आठवला नाही देव, आठवला नाही. संसाराच्या पायी देव आठवला नाही.
या या सं
संसाराच्या पायी देव आठवला नाही.
या या संसाराचे कोडे किती आणावे ते थोडे. या या संसाराचे कोडे किती आणावे ते थोडे. आठवला नाही देव, आठवला नाही. या या संसारात
आठवला नाही देव,
आठवला नाही. या या संसाराच्या पायी देव आठवला
नाही. संसाराच्या पायी देव आठवला नाही.
फुलताना प्रेमास रंग यावे. मोहुनिया ऐसी जाऊ नको, रोखुनिया मजला पाहू नको. मोहुनिया ऐसी जाऊ नको, रोखुनिया मजला पाहू नको. गाणे अबोल प्रीतीचे अफलातुनी जुळावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग.
गाणी म्हणत आणि एन्जॉय करत आम्ही आमचं ट्रॅव्हलिंग संपवलं आणि फायनली आम्ही पोचलो आहे आमच्या डेस्टिनेशनला. तर आम्ही गेलेलो आहे बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहावं असलेलं आपलं ज्योतिर्लिंग भीमाशंकर येथे. हे ज्योतिर्लिंग येते पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये. त्या मंदिराचे खूप धार्मिक महत्त्व आहे. हिंदू धर्मात या मंदिराला खूप महत्त्वाचे स्थान दिलेले आहे आणि हे मंदिर डोंगर आणि जंगलाने वेढलेले असल्यामुळे निसर्गरम्य वातावरण आहे. रोडच्या कडेने पूर्ण झाडी आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर मंदिराच्या जवळ पार्किंगची सुविधा नसल्यामुळे आपल्याला दोन ते तीन किलोमीटर अलीकडेच गाड्या लावाव्या लागतात आणि आम्ही तर गेलो आहे श्रावण महिन्यात, त्यामुळे खूप जास्त गर्दी होती. मंदिरापासून सहा किलोमीटर अलीकडे आम्ही गाडी लावली होती आणि तिथून एस टीने आम्ही आमचा दुसरा प्रवा-, प्रवास स्टार्ट केला. भीमाशंकर हे पुण्यापासून एकशे सत्तावीस किलोमीटर आहे आणि तुम्ही इकडे एस टीने येऊ शकता किंवा तुमच्या प्रायव्हेट गाड्या घेऊन येऊ शकता. हे दोनच ऑप्शन आहेत आपल्याकडे ट्रॅव्हलिंगसाठी. आणि आम्ही भीमाशंकरला जायच्या आधी ऊन होतं आणि आम्ही भीमाशंकरमध्ये पोहोचल्यावर लगेच पाऊस स्टार्ट झाला. तर इकडे कंटिन्युअसली पाऊस असतोच. आम्ही छत्री घेऊन नव्हतो गेलो, त्यामुळे आम्हाला खूप जास्त त्रास झाला. पण तुम्ही जाणार असेल तर तुम्ही रेनकोट व छत्री घेऊन नक्की जा. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी घनदाट जंगल आहे आणि या जंगलात पूर्ण प्राणी, माकड वगैरे असतात. तर हे चालत जायला खूप छान वाटतं, पण पाऊस असल्यामुळे आम्ही एस टीनेच गेलो होतो. पाऊस जास्त असल्यामुळे मला जास्त व्हिडिओ काढता नाही आले आणि खूप जास्त त्रासही झाला व्हिडिओ काढण्यासाठी. मंदिरात जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या उतरून प्रवास करावा लागतो. इथे जवळजवळ एकशे तेवीस पायऱ्या आहेत. तर पायऱ्या उतरताना पायऱ्यांच्या दोन्ही बाजूनी मंदिराच्या समोर प्रसाद व पूजेच्या सामानाची दुकानं लागलेली आहेत. आता श्रावण महिना असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे दुकानही दिसत नाहीयेत. पण दोन्ही साईडनी पूजेचं सामान आणि प्रसाद विकणारे दुकानं आहेत. आम्ही पूजेचं सामान घेतलं आणि दर्शनासाठी गेलो. एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात आपल्याला डायरेक्टली शिवलिंगाला हात लावून देतात, त्यामुळे खूप असं प्रसन्न आणि एनर्जेटिक वाटतं. हे शिवलिंग हे चांदीने कव्हर केलेलं आहे. इतिहास तज्ज्ञांच्या मते मंदिरात गाभाऱ्याचा भाग तेराव्या शतकाचा आहे, तर अठराव्या शतकात नाना फडणवीस यांनी सभा मंडप बांधून बांधकाम कंप्लीट केले. मंदिर हे पूर्ण काळा पाषाणाने बनलेले असून मंदिराचा पूर्ण भाग हा कोरीव बांधकाम असलेला आहे. मंदिराचा कळसही खूप मोठा असून तिथे दोन त्रिशूळ लावलेले आहेत आणि ओम नमः शिवाय असं नावही लिहिलेले आहे. पुराणानुसार भीमा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान शिव येथे आले आणि त्यांनी या ठिकाणी ज्योतिर्लिंगाचे रूप धारण केले, म्हणून या मंदिराला भीमाशंकर ज्योतिर्लिंग म्हणतात. आता मंदिराशेजारी एक नवीन मंदिर झालेले आहे, ते देवींचे मंदिर आहे. तिथे नऊ देवी बसवलेले आहेत आणि त्यांचे पूर्ण मुखवटे तयार केलेले आहेत. आम्ही त्या मंदिरातही दर्शन घेतलं. दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही घरी निघालो. इथल्या देवींचे मुखवटेही एकदम आकर्षक बनवलेले आहे. सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या साड्याही नेसवलेल्या आहेत, त्यामुळे ते एकदम उठून दिसत आहेत. तर मंदिराच्या जवळपास आपल्याला भेट देण्यासाठी आणखी काही खास ठिकाणे आहेत. त्यामध्ये येतात गुप्त भीमाशंकर, भीमा नदीचा उगम, नागफणी पॉइंट, कळमजा माता मंदिर आणि हनुमान तलाव. कोकण व्ह्यू पॉइंट हाही तेथेच येतो.
तर आम्ही बाकीचे पॉईंट पाहायला नाही गेलो, कारण आमच्याकडे टाईम नव्हता. घरी जायचं होतं, फॅमिलीतले सगळे लोक होते, त्यामुळे घरी आपली गाया वगैरे आहेत, त्यांचं दूधही काढावं लागतं संध्याकाळी, त्यामुळे लवकर घरी गेलो आम्ही. पण तुम्ही हे सगळे पॉईंटही पाहू शकता. मंदिराचं दर्शन घेऊन रिटर्न आलो. रिटर्न आलो तेव्हा पाऊस गेलेला होता, त्यामुळे नंतर आल्यावर बाहेरचा व्हिडिओ शूट केला, कारण जाताना पाऊस असल्यामुळे करता आला नव्हता.
दर्शन घेऊन झालं, नंतर आम्ही निघालो रिटर्न जायला. तर जवळ आपलं एस टी स्टँड आहे मंदिराच्या, तिथून परत रिटर्नची एस टी पकडली आणि आम्ही निघालो रिटर्न जायला. तर एस टी स्टँडजवळ खूप सगळी माकडे आहेत आणि ते येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांच्या हातातलं खायला ओढून घेतात आणि ते खात नाही, फक्त तोडून पिशवीतलं काढून बाहेर फेकून देतात. थोडंफार खातात, बाकीचं फेकूनच देतात. तर लोकांनी प्रसाद वगैरे आणलेला असतो, तर तो प्रसाद पण ते ओढून घेतात आणि परत मग त्यांना नवीन प्रसाद घ्यायला जावं लागतं. तर तुम्ही तिथून सेफली जाऊ शकता घेऊन, त्यांना वेगळं खायला टाका आणि तुम्ही तुमचा प्रसाद हा सेपरेटली सेफली घेऊन जावा.
मंदिराच्या जवळच्या एरियात तुम्हाला रूम्स अवेलेबल आहेत स्टे करण्यासाठी. जर तुमचा राहण्याचा प्लॅन असेल तर तुम्ही तिकडे पे करून राहू शकता.
आपण जसं प्लॅन करतो ट्रिपचा त्याप्रमाणेच ट्रिप होईल असं नाही. ॲक्च्युली आम्ही तर घरून सगळं टिफिन वगैरे घेऊन आलो होतो रस्त्यात बसून खाण्यासाठी झाडाखाली निवांत मोकळ्या वातावरणात. बट असं झालं की तिकडे इतका पाऊस आला की आम्हाला थांबताच आलं नाही. रोडच्या दोन्ही बाजूने एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. भात शेतीही आहे तिकडं, कारण पाऊस जास्त पडतो त्यामुळे. तर आम्ही असा प्लॅन केला होता झाडाखाली बसून जेवणाचा, पण आमचा सक्सेस नाही झाला. पण तुम्ही करू शकता, तुम्ही तुमचा टिफिन घरून घेऊन येऊ शकता आणि तिकडे बसून एन्जॉय करू शकता. आम्ही आमचा टिफिन हा गाडीतच बसून खाल्ला, कारण थांबल्यानंतर वेळही गेला असता आणि बाहेर पाऊसही होता, त्यामुळे थांबताही आले नाही. मग आम्ही आमचा टिफिन गाडीतच बसून खाल्ला आणि नंतर आम्ही फायनली पोचलो आहे चासकमान येथे. तर चासकमान डॅमला खूप भारी दृश्य आहे, तुम्ही पाहू शकता. मग आम्ही चासकमान डॅमला थांबलो. चासकमान डॅम हेही एक पर्यटन स्थळ आहे. त्याच्या स्टार्टिंगला रोडवर तीन चार दुकाने आहेत जे चहा व नाश्ता वगैरे देतात. नंतर आम्ही आजीला वगैरे चहा दिला, कारण संध्याकाळ झाली होती आणि आम्ही गेलो खाली चासकमान डॅमवरती पाण्याच्या कडेला एन्जॉय करण्यासाठी.
चासकमान डॅमला खूप छान वाटत होतं, कारण संध्याकाळची वेळ होती आणि एकदम वातावरणही मस्त झालेलं होतं. चासकमानच्या डॅमवरती एन्जॉय केला, खूप सगळे फोटोज वगैरे काढले फॅमिलीसोबत आणि नंतर आम्ही निघालो घरी जायला. तर घरी जाताना भूकही लागली होती, संध्याकाळ झाली होती आणि मध्ये कुठेही थांबलेही नव्हतो, त्यामुळं मग आम्ही घेतला वडापाव खायला, चासकमान येथला फेमस वडापाव.
चासमध्ये एक फेमस वडापावचं हॉटेल आहे, तिकडं कंटिन्युअसली वडापाव भेटतात गरमागरम आणि टेस्टही खूप छान आहे. तर सगळ्यांनी गाडीमध्ये बसून वडापाववर ताव मारला, कारण सगळे भुकेलेले होते. नंतर आम्ही गेलो घरी. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय. आणि तुम्ही भीमाशंकरला गेले नसाल तर व्हिडिओ पाहून तुमचेही दर्शन नक्की होईल.